मामा, या की, या की.
नमस्कार. इथे व्यवस्थापक सर यांना मी पहिल्यांदा मनपूर्वक धन्यवाद मानतो की आम्हालाही इथे येण्यासाठी आमच्या कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर शाळेला तुम्ही येण्यासंदर्भात एक संधी दिली आणि तुम्हाला फोन केल्यानंतर लगेच होय म्हटलात, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं धन्यवाद. आमच्या विद्यार्थ्यांना इयत्ता 8वी, 9वी, 10वीच्या विद्यार्थ्यांना आम्ही साधारण 175 विद्यार्थी इथे आलेले आहेत. त्यांच्यासोबत 6 शिक्षक आहेत. त्या शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अनुभव आज घेतलेला आहे. आज आपल्या मिलमध्ये हे आम्ही आमच्या शाळेचं एक उद्दिष्ट आहे. कर्मयोगी शाळेमध्ये आमची सुधाकर पंत परिचारक यांची ही शाळा आहे. मालकांनी आम्हाला विद्यार्थ्यांचा आजूबाजूच्या अभ्यासासकट तुम्ही एक व्यवहारिक ज्ञानसुद्धा मिळालं पाहिजे, जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना बाहेर गेल्यानंतर एक कॉन्फिडन्स लेवल चांगल्या प्रकारची होण्यासाठी आणि वैयक्तिक नॉलेज त्यांना अनुभव देण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत असतो. तसंच या कापड कंपनीचं किंवा तुमच्या सिल्क कंपनीचे जे आम्ही व्हिजिट केली. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांना खराच त्यांना अनुभव आलेला आहे आणि उत्तम प्रकारे त्यांना या भविष्यामध्ये समोर बघून आजपर्यंत आम्ही ही साडी म्हणजे टीव्हीमध्ये आणि ह्याच्यामध्येच बघितली होती, प्रॅक्टिकली कधी स्पर्श करून इतक्या जवळून साडी बघितली नव्हती. ती साडी आज आमच्या विद्यार्थ्यांना बघायला मिळाली आणि त्याची खरी किंमत, त्या किमतीच्या किंमत का असते हे आम्हाला आज कळलं की त्याच्या मागे घेतलेली ती मेहनत आहे खऱ्या अर्थाने आणि त्या मेहनतीची ती व्हॅल्यू आहे, त्याचं मूल्य आहे ते, म्हणून त्या साडीची किंमत आहे. अतिशय सुंदर असा आम्हाला आज अनुभव आलेला आहे. त्याबद्दल तुमच्या सर्व व्यवस्थापक मंडळाचं आणि विशेष करून सर तुमचं आम्ही मनापासून कर्मयोगी विद्यानिकेतन आणि माझ्या स्टाफकडून अभिवादन करतो आणि धन्यवाद देतो.
सर, तुम्हाला इथे कोणत्या प्रकारची माहिती मिळाली?
आम्हाला सर्व रॉ मटेरियल पासून ते साडी तयार होईपर्यंत, फायनल साडीपर्यंत सर्व प्रकारची प्रोसेस आम्हाला व्यवस्थितपणे समजलेली आहे.
साडीची प्राईसची रेंज काय आहे तरी?
साडीची प्राइस कमीत कमी सरांनी सांगितलं एक साध्यातली साडी 15,000 पासून ते 2-2.5 लाखापर्यंतच्या साड्या आहेत.
तुम्ही याच्या आधी कोणता प्लांट व्हिजिट केला आहे का?
याच्या आधी आम्ही साडीचा प्लांट हा पहिलाच आहे आमचा. आम्ही कारखान्यामध्ये वगैरे विद्यार्थ्यांना घेऊन जात होतो, मॅन्युफॅक्चरिंग शुगरचं वगैरे, साखर कशी तयार होते त्या संदर्भात घेऊन जातो.
आणि तुमचा अनुभव कसा होता याबद्दल?
खूप सुंदर अनुभव होता. विद्यार्थ्यांना जे प्रश्न पडले होते किंवा त्यांनी स्वतःहून उत्सुकतेने प्रश्न विचारले किंवा स्टाफने सुद्धा इतकं सुंदर उत्तरं दिली की मुलांना प्रामाणिकपणे व्यवस्थित समजून सांगितलं की खालून बघा, तुम्हाला साडी चांगल्या पद्धतीने दिसेल आणि मुलांनी समोरून अनुभव व्यवस्थित पद्धतीने घेतलेला आहे.
ठीक.
अशी आज व्हिजिट दिलेली आहे आणि एकूणच आमचा जो अनुभव होता तो खूप सुंदर अनुभव होता. मुलांनी खूप जवळून रेशीम उद्योग जो आहे तो त्यांच्या अभ्यास शैक्षणिक विकासामध्ये तर त्यांना उपयोगी आहेच, पण तसंच मुलांनी त्या अगदी जवळून त्याला टच करून बघितल्यानंतर त्यांना तो अनुभव जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे इथं आम्हाला मिळाला. अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्था केली सगळ्या स्टाफनी आणि सरांनी. खूप सुंदर अनुभव मुलांना दिलेला आहे. त्याबद्दल मी कर्मयोगी विद्यानिकेतनतर्फे त्यांचे आभार मानते. Thank you.
Thank you.